जयभीम तरुण मंडळातर्फे कोनापुरे चाळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात. जयभीम तरुण मंडळातर्फे कोनापुरे चाळीत डॉक्टर आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम मंडळाचे आधारस्तंभ दिनेश अग्रवाल व सोलापूरचे माजी महापौर आरिफ शेख यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तदनंतर ज्येष्ठांनी बाबासाहेबांचे विचार व्यक्त करून युवकांना संबोधित केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रंगप्पा मर्रड्डी, अशोक अग्रवाल, प्रभू हळ्ळी, इरप्पा बंगाली, सोलापूर शहर वाहतूकचे कर्मचारी, जय भीम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अंबादास नाटीकर, उत्सव अध्यक्ष रोहित म्हेत्रे, उपाध्यक्ष विशाल जगले, मंडळाचे सचिव श्रीशैल मासे, सहसचिव संकेत बेरे, खजिनदार सुमित बेरे, सहखजिनदार आकाश भंडारे, कार्याध्यक्ष गणेश शासम, चंद्रकांत अत्तरगी, रोहित सोनकांबळे, लालू नाटीकर, रोहित विठ्ठल म्हेत्रे, सोमा यारोळ आदी उपस्थित होते.